नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला करून दाखवत आहे भोगीसाठी लागणारी मिक्स भाजी, तीळ टाकलेली आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी, त्यासोबत मस्त असा सर्विंगसाठी ठेवलेला आहे मिरचीचा खरडा. तर प्रथमतः तुमचे खूप मनापासून स्वागत आहे Priya's kitchen and lifestyle या चॅनेलवरती. तर मी इथे घेतलेल्या आहेत सर्व भाज्या ज्या मिक्स भाजीसाठी लागतात आणि मुख्य भाज्या आहेत. तर घेतलेला आहे पावटा, वटाणा, घेवडा, बारीक चिरलेलं गाजर, भिजवलेला हरभरा, बटाटा आणि वांगं फोडीचं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेले आहे तीळ. तर ह्या महत्त्वाच्या भाज्या आहेत भोगीसाठी लागणाऱ्या मिक्स भाजीसाठी. तर आता टाकूयात आपण भाजी. तर मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, जिरे मोहरी आणि तीळ टाकलेला आहे. छान तडतडून द्यायचं आहे. तीळ जेव्हा लाल होतील तेव्हा टाकलेला आहे टोमॅटो बारीक चिरून. मी इथे मीडियम साईजचा दीड टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो छान परतला आहे आणि त्यानंतर टाकतीये हळद एक चमचा बारीक आणि थोडासा हिंग टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर टाकतीये कढीपत्ता आणि छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर टाकायचे आहेत सर्व घरातील मसाले, कोरडे मसाले. तर मी इथे प्रथम टाकतीये कांदा मसाला दोन चमचे. तुमच्या घरातील जो मसाला असेल, घरचा मसाला वगैरे तो टाकू शकता. त्यानंतर एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि थोडी वेगळी टेस्ट येण्यासाठी टाकलेला आहे चिकनचा मसाला. आणि त्यानंतर टाकतीये वाटण, जे आपण नॉनव्हेज भाज्यांना वापरतो ते मी वाटण इथे एक वाटी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुमचं मसाल्यांचं आणि वाटणाचं प्रमाण ठेवायचं आहे. पहा, मसाला मी मिक्स करून घेते. थोडंसं कोरडं वाटलं म्हणून मी थोडं पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आणि तेल सुटून द्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर आणि मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला टाकायचे आहे भाज्या. सर्व ज्या काय आपण मिक्स भाजीसाठी घेतलेल्या आहेत त्या भाज्या स्वच्छ मी साफ करून ठेवल्या होत्या, पण मी परत आत्ता पाण्यात टाकून व्यवस्थित धुवून घेतल्यात भाज्या आणि मगच मी भाजीत टाकणार आहे. तर मसाल्यात मी सर्व भाज्या टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित मसाला सर्व भाज्यांना लागेल. तर पहा, मी सर्व भाज्या भा मसाल्यात टाकलेल्या आहेत आणि मिक्स करून घ्यायच्यात व्यवस्थित. आणि कोणी जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून प्रथम माझ्या व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला पाहता येतील. आणि आणखी तुम्हाला कोणत्या व्हिडिओज पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट्स करून सांगा, मी नक्की त्या रेसिपीज अपलोड करेल. तर पहा, मी व्यवस्थित भाजी मिक्स करून झाकण ठेवलेलं आहे. एक वाफ काढून घेतली आहे आणि पुन्हा मिक्स करून घेते आहे भाजी. त्यानंतर टाकते आहे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मी मीठ नंतर टाकलेलं आहे कारण की व्यवस्थित आपल्या अंदाज येतो भाजी किती आहे काय आहे, त्याच्यामुळे मीठ मी नंतर टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेते आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला पाणी. मी इथे गरम पाणी वापरते आहे, गार पाणी वापरायचं नाही आहे, कारण की गार पाण्याने तेलसुद्धा उडल्या जातं आणि भाजीची टेस्टसुद्धा कमी होती, त्याच्यामुळे मी इथे गरम पाणीच वापरलेलं आहे. छान मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण ठेवून व्यवस्थित भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती करूयात बाजरीची भाकरी. तर तवा मी तापायला ठेवलेला आहे आणि परात घेतलेली आहे, त्यात आपल्याला मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे भाकरीचं. मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बाजरी आणि अर्ध तांदूळ आणि अर्धी बाजरी असं आहे. त्या दिवशी असं म्हणतात की बाजरीच्या भाकरीचा मान असतो, त्याच्यामुळे बाजरीचीच भाकरी करायची असते तीळ लावलेली. तर पहा, मी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आमचं अर्ध बाजरी आणि अर्ध तांदूळ आहे, त्याच्यामुळे जास्त पीठ हे काळं दिसत नाही आणि खायलासुद्धा व्यवस्थित लागते ही बाजरी, त्याच्यामुळे आम्ही असंच तांदूळ आणि अर्ध बाजरी असं घेतो. तर व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बा भाकर फाटणार नाही. पहा, व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे पीठ आणि गोळा करून घेतला आहे. त्यानंतर पीठ लावायचं आहे गोळ्याला दोन्ही साईडनी, खालीसुद्धा पीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने बाजरी थापून घ्यायची आहे, भाकरी सॉरी. ही व्हिडिओ मी भाकरीची जी आहे ती फास्ट फॉरवर्ड केलेली आहे, कारण की खूप मोठी व्हिडिओ होत होती म्हणून. तुम्हाला जर व्यवस्थित डिटेल हवी असेल भाकरीची तर मला कमेंट्स करा, मी नक्की अपलोड करेल सेपरेट व्हिडिओ. मी ज्वारीच्या भाकरीची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, बट बाजरीच्या भाकरीची सुद्धा करेल. तर व्यवस्थित भाकरी थापून झालेली आहे, गोल आणि मोठी भाकर थापून झालेली आहे. त्यानंतर मी त्यावर टाकते तीळ आणि तीळसुद्धा व्यवस्थित हाताने दाबून बसवायचे आहेत, जेणेकरून तीळ पडणार नाही. आणि आता व्यवस्थित भाकरी उचलून तव्यावरती टाकायची आहे. तवा व्यवस्थित तापून द्यायचा आहे, नाहीतर भाकर वातडल्या जाते. तव्यावर भाकरी मी टाकलेली आहे आणि पाणी लावायचं आहे भाकरीला. पाणी जेव्हा थोडंसं सुकेल तेव्हाच आपल्याला भाकरी पलटी करायची आहे. पहा, पाणी सुकलं आहे आणि भाकरी मी पलटी मारलेली आहे. व्यवस्थित भाकरी भाजलेली आहे आणि एक दोन ते तीन मिनिटानंतर खालच्या साईडली सुद्धा भाकरी भाजलेली आहे. ज्या साईडने भाजरी भाकरी भाजली नाही आहे त्या साईडने व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. कडला थोडंसं कलथ्याने दाबून दाबून व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. भाकरी जेव्हा फुगेल तेव्हा म्हणतात भाकरी झाली आहे म्हणून.
तर पहा, व्यवस्थित आपली इकडे भाकरी तयार आहे आणि भाजीसुद्धा तयार आहे. मी वाटाणा आणि बटाटा थोडासा दाबून बघतीये, जेणेकरून आपल्याला कळेल की भाजी व्यवस्थित शिजली आहे म्हणून. तर पहा, खाण्यासाठी इथे तयार आहे भोगीची मस्त अशी मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी, त्यासोबत मस्त असा मिरचीचा खरडा. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.